जयंत पाटील यांना साथ द्या त्यांची उंची मोठी आहे असे भावनिक आवाहन राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी केले ते सांगलीत लोकनेते स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्या पुतळ्याच्या अनावरण कार्यक्रमानंतर आयोजित कार्यक्रमात बोलत होते शरद पवार म्हणाले की बापूंच्या अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत बापूंबरोबर काम करण्याची मला संधी मिळाली त्यावेळी मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो महाराष्ट्रामध्ये पक्ष आणि कर्तृत्ववान पिढी उभारण्यासाठी त्यांनी मोठे काम केले मंत्री म्हणूनही त्यांनी काम उत्तम केल्याचे गौरव उद्गार शरद पवारांनी काढले जसे आत्ता संपलेच्या व्हायचे ते जयचा फातील व्यासपीठाचे बापूलच्या उद्देश असताना आदर असते सर्व सहकारी मित्र महानगरपालिकेचे आयुक्त आणि उपाशीच बंद होता लाखोंचं स्वहण करण्याचा दिवस मला आनंद आहे की त्याच्या आज या दिवशी मी सांगित असतात ज्यांनी आज सांगितलं की एक दिवस आधी स्मरण करण्याच्या दिवसाचा आपण बापूंच्या हृदयाचं अनावरण या ठिकाणी करूया आणि तुम्ही या ठिकाणी थांबले पाहिजे मला मनापासूनचा आनंद कारण बापूंच्याबद्दल अनेक गोष्टी सांगण्यात येत जे सोपतकार मधुकर भावे यांनी काही गोष्टी आपल्याला सांगितल्या तुम्हा लोकांच्यापैकी अनेकांना सांगली सातारा ह्या त्या काळाच्या एका जिल्ह्याचं बापूंचं योगदान त्यांच्या आठवणी हे जवळून राहते आणि त्यांचं व्यापक दर्शन दौरवण्याची ताकद ही मधुकर भावांच्यामध्ये आहे आणि मला समाधान नाही की ते या ठिकाणी आज होते आणि काही बाबी त्यांनी आपल्या सगळ्यांच्या वर बांधून त्याचा प्रकार मलाही काही गाल बापूंच्यावर काम करायला वेगवेगळ्या पातळीवर संधी मिळाली मी पुण्याला शिकत होतो काम कॉलेजमध्ये आणि त्या काळात मी योग काँग्रेसचं काम करत होतो माझ्याकरण पुणे शहर आणि पुणे जिल्हा आणि त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचं काम होतं किंवा काँग्रेस कमिटीचं ऑफिस हे पुण्याच्या काँग्रेस भवनमध्ये होतं आणि बापू काँग्रेसचे अध्यक्ष होते ते दिवसभर काम करून आल्याच्यानंतर दररोज संध्याकाळी त्या काँग्रेस भवनच्या पाहिजे आहेत त्यांना एक कट्टा आहे त्या कट्ट्यावर जे कोणी कार्यकर्ते त्यावेळेला कॉम्युस्ट कमिटीमध्ये असतील त्यांना घेऊन गफागोष्टी वेगवेगळ्या प्रश्न चर्चा हा त्यांचा असायचा आहे आणि आम्ही कॉलेजमध्ये उलोसुद्धा त्यावेळेला संध्याकाळी काँग्रेस हाऊसवर जायचो बापूंचा जो कट्टा आहे त्याच्या मागच्या बाजूला असायचं आणि सहजपणानं महाराष्ट्राच्या साधू जीवनामध्ये काँग्रेस पक्षाचं योगदान आणि नवीन निकाय धोरणं याबद्दलच्या गफा गोष्टी चर्चा ह्या ऐकायला मिळायचं आणि आम्हा लोकांचं मन आम्हा लोकांची विचारधारा ही राज्याच्या प्रशासनाच्या संदर्भात मजबूत व्हायला तो कालखं आम्हाला करण्याना अत्यंत उपयोगी फायदा आहे बापू हे खऱ्या अर्थानं संघटक होते माणसं जोडण्याचा त्यांना नाद होता त्याची ते त्यांना आवक होती आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये काँग्रेसचे अध्यक्ष असताना था त्यांनी लोक जोडले त्यावेळेला संयुक्त महाराष्ट्राचा आधी संघाच्या संस्था हे यासंदर्भात चव्हाण मुख्यमंत्री झाले तसे ते चौपन्न सत्तावन्न झाले पण एकोणीसशे साठला महाराष्ट्राची निर्मिती झाल्याच्या नंतर चव्हाण साहेब मुख्यमंत्री झाले जवाहरलाल नेहरूंच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्राची निर्मितीही जाहीर करण्यात आली आणि त्यानंतर या राज्यामध्ये श्यामध्ये लोकांचा प्रचंड फेर होत आणि त्या काळात महाराष्ट्राच्या उभारणीच्यासाठी मजबूत विचारी आणि दृष्टी असलेल्या पक्ष कार्यकर्त्यांचा संख्य उभा करणं या सवन प्रथांचं अधिक लक्ष होतं आणि ते त्याची पूर्तता करण्याच्यासाठी साथ साली व महाराष्ट्र काँग्रेसच्या अध्यक्षपदाची जबाबदारी ही बापूंच्यासाठी आणि चव्हाणसाहेबांना अपेक्षित असलेलं महाराष्ट्राच्या कर्तृत्व फिरी ही तयार करण्याच्यासाठी बापूंनी प्रचंड कसं दिले आम्ही लोकांनी जोडून घडित आहे त्याचे लाभ आम्हा लोकांना सुद्धा झालेले नंतरच्या काळामध्ये विधिमंडळाला निवडून राहिल्यानंतर वास्तशाली मंत्रिमंडळ झालं आणि त्या मंत्रिमंडळामध्ये वाफू गेली की तो प्रभावीपणानं काम करायचं त्यांच्याकडं अनेक खाती होती त्यांच्याकडं उद्योग खातं होतं त्यांच्याकडे विकास खातं होतं त्यांच्याकडं महसूल खातं होतं पण दोन खात्यावर महसूल खात्याचे काही गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी भावेनी केला पण उद्योग खात्यावरचं त्यांचं योगदान हे महाराष्ट्रातल्या आजच्या फिरीला फारसं माहिती नाही एम आय डी सीची संकल्पना ही चव्हाणसाहेबांनी केली पण ते एम आय डी सी यशस्वी यशस्वीरित्यानं महाराष्ट्रातल्या जिल्ह्यात जिल्ह्यात काम करेल तसे आणि एम आय डी सीच्या माध्यमातून जे उद्योजक व्यवसायात येऊ इच्छितात कारखानदारी उभी करू इच्छिता त्यांना प्रोत्साहित कसं करायचं त्यांचा आत्मविश्वास कसा व्हायचा हे काम त्या काळात बापूरने केलं पुण्यामध्ये ही जी औद्योग औद्योगिक वसाहत आहे हे विषय त्यांच्यावरती ती चव्हाण काळामध्ये उभी राहील त्याच्या कामाची सुरुवात झाली पण खऱ्या अर्थानं विस्तृत स्वरूपामध्ये पुण्याची कारखानदारी उभी करण्यासाठी आणि विस्तारित करण्यासाठी बापूंच्या उद्योगवंती म्हणून प्रचंड योगदान होतं आणि त्या जिल्ह्याच्याच असामुळं हे फार दगडून झालेले आहे नाशिक असेल मग ते औरंगाबाद असेल मग ते चंद्रपूर असेल मग ते नागपूर असेल या सगळ्या भागामध्ये उद्योगाचा विस्तार कसावी याच्यामध्ये बापूंचं लक्ष हे फार होतं होतं नंतर त्या काळामध्ये त्यांच्याकडं ग्रामीण विकास खात्याचं काम असताना त्यांनी एक योग्य दिशा या सगळ्या कामाला कशी देता येईल याच्याबद्दलची खबरदारी ही घेतलेली आम्ही लोकांनी पाहिलेली आणि मंत्री म्हणून काम उत्तम रीतीनं करणं अधिकाऱ्यांच्या वर्तकरी ठेवणं त्यांना कामाला प्रोत्साहित करणं त्यांना त्यांचा विश्वासमध्ये याची काळजी घेणं अशा तिन्ही गोष्टी यांनी सातत्याने केल्या आणि त्याचा परिणाम प्रशासन यंत्रणा याच्यावर त्यांची अतिशय उत्तम पकड होती आणि काही होता असा प्रशासक हा क्वचित बघायला मिळतो आणि ते गुण वापरच्यामध्ये होते हे आम्ही लोकांनी पाहिलेले नंतरच्या काळामध्ये संघर्षाचा काळ अनेक गोष्टी त्यांचे काही गोष्टी मजबूत झाले विचारावर जे होते बापू आणि दादा यांच्याशी काही मजबूत झाली पण शेवटी दोघांनी दो सामंजस्याने या सगळ्या गोष्टी संपवल्या आणखीन अनेक गोष्टी त्यांच्या उद्देशाच्या सांगता येतील माणसं दोघं हा त्यांचा स्वभाव होता कधीकधी मला तुमच्या सांगली जिल्ह्याची गमत असते हा सांगली जिल्हा एकेकाचा सांगली साताचा असा एकत्र असलेला जिल्हा हा तुम्ही राग बंद कामाला हा दिला चौत्तारीक वाचतो चौत्स तारीख काय वाचतो काय करत घटाव नाही म्हणजे त्याच्यामध्ये आता तुम्ही बघा एक दिवसाने दिल्लीत होतो आणि दिल्लीमध्ये असताना मंत्री होतो सकाळीच मला काही लोक भेटायला लागले आणि त्यांनी सांगितलं तिथे फाटवली महाराष्ट्राचे होते म्हणजे काय कुठं झाले त्यांनी सांगितलं या तासगावच्या जवळचा कुठल्या तरी जवळ असं नाव म्हणजे काय कशासाठी आला नाही म्हणजे आमची सरकस आहे आणि आमची सरकस दिल्लीत आहे म्हणजे सरकस तुमची नाही म्हणजे तुम्हाला माहिती नाही या देशातली फी सरकस ही आमच्या नाही त्यावेळी आणि ते नाव घेतलं काहीतरी माले किंवा असं काय माली आहे ना ते म्हणजे मालीने फि सरकस ह्या देशातली यांनी मी त्याने विचारावर सरकत कशी तुम्ही ह्या कामात कशी ते म्हणजे आठफाली आणि हा सगळा भाग हा दुष्काळी भाग पाऊस नाही फायदा आता हा आणि त्यामुळे जगायचं कसं ह्या हा प्रश्न आहे पण स्वाभिमान सौदाचा नाही मग तो स्वाभिमान सौदाश्र नसेल तर सरकारसमध्ये या धोक्यातनं दुसऱ्या धोक्यात उडी वाजू वाघाच्या तोंडात हात घालू विजेशी खून खुनाच्या डोक्यात टाटी वाजू हे सगळे उद्योग आम्ही करतो आणि त्याचं कारण लाथारीनं जगायचं नाही सन्मानाने जगायचं आणि ते करण्याच्यासाठी काही करायला लागले तर ते करण्याच्याबद्दलचा स्वभाव हा आम्हा लोकांचा आहे आणि हे वैशिष्ट्य आमच्या सगळ्यांचे तुम्ही बघा स्वातंत्र्याची चळवळ सगळी बघितली त्यानंतर आणि त्याच्यातलं महाराजांचं योगदान हे मोठं होतं त्या महाराष्ट्राच्या योगदानामध्ये सातारा जिल्हा हा खुला होता आणि तो सातारा जिल्हा म्हणजे आत्ता सांगे आणि सातारा असा होता चव्हाण त्या स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये नाना पाटील असतील यशवंतराव चव्हाण असतील बागेसाहेब असतील वसंतदादा असतील अनेकांची नावं घेत आहेत हा सवन हा जिल्हा या सगळ्या चळवळीवरला अत्यंत आक्रमक करणारं चाल करणारा आणि फडलचा त्याग करणारा त्याग सहन करणारा यातना सहन करणारा असा जिल्हा म्हणून त्या सवन स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये या जिल्ह्याच्या मुद्द्याचा लौकिक होतो आणि म्हणून वसंतदा असोत तेव्हा बाकीची अनेकांची नावं या ठिकाणी घेत असाव आणि दुसऱ्या मदान राजा माफ असो की जिल्हा स्वातंत्र्य भारतीच्या नंतर त्या स्वातंत्र्याचा अर्थ सामान्य माणसाच्या घरापर्यंत जायचं असेल तर <pagar> शक्तिशाली विकासाची काळजी ही तयार केली पाहिजे आणि त्या विकासाच्या कामाला खऱ्या अर्थानं या देशामध्ये जसं वसंतराजांचं योगदान आहे तशा प्रकारचं मोठं योगदान हे राजा सुद्धा आहे दादांच्या आणि दादांच्या योगदानामध्ये थोडं मी फरक करतो दादा हे व्यावारी होते चांगल्या कामाला प्रोत्साहित करायचे तारीखच ते तयार करायचे कोणी काही उभं करतोय तर त्याला मदत करायची हे दादांचं वैशिष्ट्य होतं पण दादा हे सत्ताधारी फाटत होते सत्ताधारी पक्षात राहून विकासाच्या कामाला गती देणं हे तुझा तो विषय सोपं पण बापू अनेक वेळेला विरोधी पक्षात होते आणि विरोधी पक्षात राहून त्यांनी विकासाच्या कामाला दुस दृष्टिकोनाला प्रोत्साहित केले आज राजा बाफू साखर कारखाना असो किंवा त्या सगळ्या परिसरात या अनेक संस्था उभ्या केलेल्या आहेत आणि जयंतांच्या विचारानं नेतृत्वानं त्या ज्या पद्धतीनं चाललेल्या ते फायद्याच्या नंतर ज्यांनी पाया घातला त्यांच्या दृष्टीतून हे सगळं उभं राहिलं ते कसं चालतं आहे हे आपण पाहतो आणि हे चालवण्याचं उभं करण्याचं वा काम बऱ्याच वेळेला वापरून स्वतः सत्तेमध्ये नसताना झालेलं आहे हे त्यांचं आहे विरोधी पक्षात सुद्धा त्याने आम्ही एकत्र काम केलं मला असं होतं शेती महाराजांच्या किमतीच्या संबंधीचा एक वाद आमचा बदेशचा अंत्यु मुख्यमंत्री असताना झाला आणि नागपूरचं अधिवेशन होतं तिथं चर्चा व्हावी असा आम्ही होता आम्ही लोकांनी विचून ठरवलं वाहूल त्याच्यात होते की जळगावपासून नागपूरपर्यंत एक दिंडी काढायची आणि ती शेतकरी दिंदी आम्ही लोकांनी काढली मी त्याच्यात सुद्धा होतो बापू खांद्याला खांदा जाऊन होते माझ्या आणि बापूंच्या वयात हा फरक होता मी तरुण होतो पण काही दिवसात तीन दिवस झाले चार दिवस झाले माझे फायदे काय लागले त्रास व्हायला लागला माझी दोन दिवस सुट्टी घेतली पण या सगळ्या एकंदर जो प्रवास होता जळगाव ते नागूर होईल त्या सगळ्या प्रवासामध्ये बापूने एक तास सुद्धा विश्रांती कधी घेतली नाही की आम्ही लोक लावले दोन लोक कायम चालले एकाचं नाव एक तर राजा बापू होतील आणि दुसऱ्यांचं नाव राधा भाऊ एनजी या दोघांनी त्याच्यामध्ये शेवट सातत्य ठेवलेले आणि म्हणून किती कष्ट करायचे असते विचार लोकांच्या बरोबर बांधायचा आणि लोकांचं दुखणं हे सत्ताधाऱ्यांच्या समोर मांडून त्याची शोधणं करून घ्यायची त्यासाठी कितीही त्रास झाला तर तो त्रास सहन करण्याच्या संबंधीचा दृष्टिकोन हा या दोघांचाही होता आणि मला आनंद आहे की आज अशा कष्ट करणाऱ्या समाजाच्यासाठी त्याग करणाऱ्या समाजासाठी मेहनत करणाऱ्या अशा नेतृत्वाचं अखंड सहन पुढच्या फिरीला साठी आणि त्यांच्या कर्तृत्वाचा अनेक हा नव्या फिरीच्या समोर येण्यासाठी आज महानगरपालिकेनं हा तिथे देखणा पुतळा या ठिकाणी उभा केला पुतळा तर अनावून जायचं म्हणल्यावर मी खूपदा दहादा विचार करतो कारण हो अनेक ठिकाणी पुतळा ओळखताच येत नाही तो पुतळा त्यांचाच आहे हे सांगताच येत नाही तर हा पुतळा बघितल्याच्या साक्षात वापू आपल्यासमोर होवे हे अशी स्थिती या पुतळ्यामध्ये दिसते त्याची उंची त्याचा चेहरा त्याचा फरा या सगळ्या गोष्टी तंतोतंत वाफूंच्या समोर आपण आहोत असं वाटा केलं आहे आणि म्हणून ज्यांनी हे काम केलं त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो महानगरपालिकेचे अभिनंदन करतो आणि तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की जो काही विचार बापू दिला जो आदर्श भूर केवला तू चालवण्याचं काम आज तितक्याच करताना आणि तितक्या जवळनं जयंत करतायत त्या जयंतांच्या भातीशी जसं बापूंना तुम्ही हात दिली तसे अखंड द्या मी तुम्हाला खात्री सांगतो की बापूंच्या नंतर जयंतांच्या रूपानं महाराष्ट्रातल्या तरुण सुविधामध्ये जे उत्तम प्रकारचे प्रशासक आणि दृष्टी असलेले आणि संघटक जे तयार झालेत त्याच्यामध्ये जयंतची उंची ही अतिशय महत्त्वाची आहे त्याचा निसा आपण कराल अशी अपेक्षा करतो त्या पुतळ्याचं अनावरण झालं असं सांगतो आणि माझे दोन शब्द सोपवतो